नमस्कार, आपण सुपे परगण्यामध्ये आहोत. सुप्यामध्ये नैसर्गिक जलस्रोत हे आपल्या स्वार्थासाठी काही गुंठामंत्र्यांनी बुजवले आहेत. ते म्हणजे हा ओढा. हा ओढा पुढे गेल्यानंतर काही गुंठामंत्र्यांनी गेट टाकून त्याच्यामध्ये मुरुम टाकून व पाईपलाईनच्या साह्याने बुजवला आहे. हे गैरकृत्य करण्यामध्ये महसूलचे अधिकारीसुद्धा इन्व्हॉल्व असण्याची शक्यता आहे, कारण समोर गुंठामंत्र्यांनी येणे ऑर्डर घेतली आहे. येणे ऑर्डर घेताना स्थळपाणी अहवाल लागत असतो. स्थळपाणी करताना नेमकं तलाठी, मंडलाधिकारी यांनी केलं काय असा प्रश्न निर्माण होत आहे. जर नैसर्गिक जलस्रोतावर असे अतिक्रमण होत असेल तर यासारखी दुर्दैवाची बाब काय. मध्यंतरी काळामध्ये माननीय मुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी जाहीर केले होते की ओढ्यावर कुठलेही अतिक्रमण करू नका आणि जर अतिक्रमण केले तर त्यांच्यावर कारवाई करा. आता हे ओढे बुजवणाऱ्यांवर कारवाई होणार का असा सुपे ग्रामस्थांना प्रश्न पडला आहे.